जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भोकरे साहेब, क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. बोला, कशा आहात? जेवण वगैरे झालं का? अनिल अनिल साहेब, खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा, यूट्यूबचा सर्वांचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद दादा. रवी भाई, अरे चश चश्मा खोल के बात कीजिए ना भाई, नंबर लगाए भाई. प्रदीप सिंग, नमस्ते नमस्ते दादा.
भगवान कौन है, कहाँ रहते हो? रमेश रमेश भाई जाधव नमस्कार, मुंबई से बात कर रहे हैं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबच्या फॅमिलीचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अ, अनिल भोकरे, खूप खूप धन्यवाद दादा, अ, माझ्या व्हिडिओना खूप चांगली कमेंट दिल्याबद्दल. अ, तुमचं चॅनल आहे का अनिल दादा? खूप खूप रमेश भाई धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सब एक है. म, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर साबा बा बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मनिरपेक्षता सर्वांना दिलेली आहे. सर्व धर्मांना समान अ, हक्काने अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळं अ, जैसे हमारे माता पिता एक है, वैसे भगवान भी एक है. उसका नाम परमपिता परमात्मा शिव निरंकार है, जो ती हिंदू धर्म से. ओके ओके भगवान ऊपर परमात्मा ब्रह्मलोक निरंकारी है. हो भाऊ, आहे ना. मला वाटतं तुम्ही दि- विसरलात. नाही, अ, मा तुम्हाला पण केलेलं आहे मला वाटतंय आणि दादा सबस्क्राईब केलं, पण खूप दिवस झालं तुमचं नोटिफिकेशन नाही आलेलं मला. नक्की नक्की, नाही विसरणार नक्की. मध्यंतरी मा एक ह्याच्या अगोदर पण लाईव्हला आले होते, पण मी आता खूप दिवस झालं लाईव्हला आलो नाही ना, त्याच्यामुळं पटकन लक्षात आलं नाही. रोज लाईव्हला आलो असतं तर लक्षात आलं असतं. जेवण झालं तुमचं? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी सर्व? द्वारा भारत को स्वर्ग बनाने राजस्थान अबू रोड शांतिवन में आए है. अ, नक्की निश्चितच भारत हा शांततेचा देश आहे आणि शांतता ही गौतम बुद्धाने आपल्या सर्वांना दिलेली आहे. अ, आपल्या भारताला अ, जगामध्ये ओळखही बुद्धांचा देश म्हणून ओळखला जातो आणि नक्की त्याच धर्तीवर तुम्ही जे कमेंट केलेले आहात ते खूप छान आहे.
खूप खूप धन्यवाद. आमचं अजून नाही झालेलं. आज फ्रायडे आहे, स्पेशल असेल. तुमचं नोटिफिकेशन न आल्यामुळे बरेच दिवस झालं तुमचं व्हिडिओ नाही पाहिलेले आहेत मी, पण नक्की आता सर्च करून बघेल मी. माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट्स आता टाकून द्या. हो, समोर टी व्ही लावलेली आहे. हा, बघतच हे करतोय. हे बघा, चालूच आहे. खूप खूप चांगलं आवडतं मला क्रिकेट आवडतं. खेळत नाही आहे पण मॅच आवडते. सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सर्वांना आणि हक्काचा अधिकार जो दिलेला आहे, जिथं माणसाला किंमत मिळते ते म्हणजे मतदान आहे. आणि ते मतदान कुणालाही आपण कुणीही विकायचं नाही असं तुमच्या दहा लोकांना सांगून द्या की खरंच समाजामध्ये प्रगती आणि हे करणाऱ्या लोकांनाच, आपल्या समाजाचा विचार करणाऱ्या लोकांनाच आपण मतदान केलं पाहिजे. ती पार्टी असो काही असो त्याच्याशी काही संबंध नाही आहे, पण समाजाची उन्नती करणाऱ्या लोकांना मतदान केलं पाहिजे. आपण सर सर्वांना दिलेला हक्क आणि अधिकार हा एक अधिकार आहे. ओके, बरोबर, आता लक्षात आलं अनिल दादा. नक्की नक्की. रो रोहनचं पण छान पन्नास के झालेला आहे. त्यांनाही लाईव्हला मी कधी कधी जा हे करत असतो सबस्क्राईब. मग जास्त वेळ मी थांबत नाही, पण आपली जेवढी लोक आहेत त्या सगळ्यांना मी हे क लाईव्हला कमेंट्स आणि लाईक करतो, पुढं निघून जातो. जी जी लोक आपल्याला हे झालेले आहेत कनेक्ट त्यांना. ओके, बरोबर, आता आठवलं मला. संजू सॅमसनची फिफ्टी झाली कमी बॉलमध्ये. <laughs> नक्की नक्की कमेंट्स केल्यानंतर मग लक्षात येतं दादा. लाईक आणि सर्चमध्ये काय आपल्याला कुणी हे केलं ते लक्षात येत नाही, पण कमेंट्स टाकले ना की मग रिप्लाय द्यायला पण बरं वाटतं. त्याच्यामुळे कमेंट्स टाकत चला. विशेष म्हणजे पाचशे साडेपाचशे व्हिडिओ आहेत सगळे बाबासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक, एखादा विनोदी टाकलेला आहे. तर आतापर्यंत कधीही अशी वाईट कमेंट्स आली नाही. खूप सगळे आपले यूट्यूबच्या फॅमिलीनी मला कधीही असं हे केलं नाही. खूप चांगले कमेंट्स आलेले आहेत आणि वल्गर व्हिडिओ आपण टाकत पण नाही आहे. अनिल दादा, काय करताय तुम्ही? छान छान, खूप छान. आज बाबा होते म्हणून आपण सर्वजण आहोत, अन्यथा आपल्याला कुणी आपल्या अशा पद्धतीचा हक्क आणि अधिकार कुणी दिले नसते. आपणही आज गावाबाहेरच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये राहिलो असतो. त्या बाबांचे उपकार आपण कुठेतरी फेडले पाहिजेत, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं अस्तित्व चालू राहिलं पाहिजे. कमीत कमी या अशा पद्धतीच्या व्हिडिओमधून आपण बाबा लोकांच्यापर्यंत पोहोचवतो याचं समाधान वाटतं. ओके, खूप छान आहे. काय A N M, G N M वगैरे केलेलं आहे का? कुठे? ओके, आमचे मित्रमंडळी आहेत नांदेडकडचे, नक्की त्यांना विचारेन मी गंगा हॉस्पिटल कुठे आहे. स्टाफ मेंबर आहेत नांदेडचे, प्रॉपर नांदेड ना, लोणे म्हणून आहेत, कदाचित ओळखत पण असाल तुम्ही.
मध्यंतरी त्यांचं एक पुस्तक प्रकाशित झालं होतं, वन डे मॅरिड मग. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अजिबात नाही, अजिबात नाही. नक्की तुमचं चॅनल मला कमेंट्स करा, मी चॅनलवर येऊन तुम्हाला रिप्लाय देत जाईन. नक्की नक्की. माझे व्हिडिओ मी मोबाईलवरच एडिट वगैरे मीच करत असतोय. काय असं लॅपटॉप त्याच्यावर किंवा बाहेरून करून घेत नाही, माझं मी सगळं करत असतोय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. असं काही नाही, असं काही नाही. मॅसेज महत्त्वाचा आहे. <laughs> मॅसेज महत्त्वाचा, लोकांपर्यंत तुम्ही काय पोचवताय हे महत्त्वाचं आहे. उगीच कुठला तरी काहीतरी कसा तरी व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा आणि लोकांनी लाईक करावं, ते बघावं, तर त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही लोकांच्यापर्यंत चांगला मेसेज काय पोचवताय. बाबासाहेबांचे रोल बनवताना तुम्ही बाबासाहेबांचे विचार लोकांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीनं पोचवताय, हे महत्त्वाचं आहे. नाहीतर आहेत काही लोकांचे मनोरंजनासाठी काही व्हिडिओ करतात, ते फायद्याचं नाही आहे. आज बाबांचे विचार आपण लोकांच्यापर्यंत या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवतोय. आज जरी आता लाईव्हला लोक कमी असतील तरी सुद्धा जी आहेत ती कट्टर बाबासाहेबांची आहेत. होतील ना, रोज एक दोन एक दोन एक दोन टाकत जायचं, गाणे टाकायची, लाईव्ह करायचं. त्याच्यामुळं आपण कधीतरी टाकतो ना तर लिंक तुटून जाते. चॅनल जर का रोटेशन पद्धतीनं ठेवायचं असेल तर रोज दोन, एक सकाळ दुपार संध्याकाळ एक दोन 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 व्हिडिओ टाकत जायचं. छोटं मोठे वेळ नसेल तर एखादा गौतम बुद्धांचा फोटो घ्यायचा, बाबांचा फोटो घ्यायचा, गाणे ॲड करायचं, टाकायचं.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. ते गरजेचं आहे, गरजेचं आहे. सध्या जी शिकलेली पिढी आहे ती वाहत चाललेली आहे. बाबांचे विचार त्यांना पटत नाही आहेत, बाबांचे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आहे. ते पोहोचणं गरजेचं आहे. आज आपली शिकली सवरलेली पिढी बाबांचे विचार बाजूला ठेवून कुठल्या तरी लोकांच्या हातात झेंडा घेऊन मिरवताना दिसतील तुम्हाला. आज बघा, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, दुसऱ्यांच्या मिरवणुकीमध्ये आपल्या समाजाची लोक सगळ्यात पुढे झेंडा घेऊन नाचताना दिसतील तुम्हाला. Thank you, like done केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता कामावर आहे अनिल भाऊ, कामावर आहेत का आता? बारा पॉईंट टू के माझे तेवढे पण नाही आहेत, माझे फक्त फाय के आहेत, माझे फक्त फाय के आहेत. कधी चॅनल चालू केलं तुम्ही? खूप खूप छान, खूप छान. मी नक्की आज बरेच व्हिडिओ बघणार आहे मी हे झाल्याच्या नंतर. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मग सात महिन्यामध्ये बारा की म्हणजे खूप चांगले आहेत ना, खूप सुंदर. माझ्या उलट एक वर्ष झालं, माझं म्हणावं तसं नाही चाललेलं चॅनल. सात महिन्यामध्ये बारा की म्हणजे खूप सुंदर आहे आणि नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. टोटल व्ह्यूज किती झालेत?
माझे लाईव्हचे पण व्हिडिओ बघा, पेंटिंगचे छान आहेत. प्रोफेशनल माझा आर्टिस्ट म्हणून आहे मी. लाईव्हचे व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला पेंटिंगची आवड निर्माण होईल. मी मगाशी काय म्हटलं की साधारणपेक्षा तुम्ही लोकांच्यापर्यंत काय पोचवताय, लोकांना काय आवडते हे महत्त्वाचं आहे. बाकीच्यांनी कमेंट्स करा. नाही नाही, लाईव्हला जास्त जायचं, लाईव्हला जास्त जायचं, त्याच्यामुळं तुमचा टाईम आवर्स वाढतो. ओके, माझे असतील लाँग व्हिडिओ असतील मोठे, बरेच आहेत तसे, पंधरा वीस असतील पेक्षा जास्त. त्याच्यामुळं तुम्हाला ॲडव्हर्टाईज लागून जाते आणि त्याचा फायदा होऊन जातो चॅनलला. तुमचं चॅनल किती तास चाललं वगैरे काय, त्याचा फायदा होऊन जातो. नक्की लाईव्हला जरा वेळ असेल तेव्हा लाईव्हला बसत चला, फायदा होईल त्याचा नक्की. त्याच्यानं तुमचं चॅनलचा टाईम आवर्स वाढतो, चॅनल किती वेळ चाललं. कुठं बाहेर गेलं तर ह्याचे बाबासाहेबांचे कुठं ते अशा चांगल्या ठिकाणी गेला तर त्या ठिकाणचे पण व्हिडिओ टाकायचे. अरे बापरे, <laughs> नाही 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 नाही, असं काही नाही. माझ्या एखाद्या व्हिडिओला फक्त लाईक हे कमेंट्स टाका, म्हणजे लक्षात येईल माझ्या, मग लगेच तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेन मी.
नक्की मी पण बघणार आहे ना, मीही बघणार आहे. कधी कधी माझ्या छोटीचे पण टाकत असतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला असणारे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नक्की नक्की रोहनचे पण छान असतात. त्याच्यानंतर दादांचे पण खूप छान असतात. हो, त्यांच्या लाईव्हला मी असतो नेहमी, म्हणजे जास्त वेळ थांबत नाही आहे, पण लाईक कमेंट्स करून निघत असतो. तिलक तिलक रत्न रत्न वर्मा खूप सुंदर खेळायला लागलाय. हो हो, खूप छान आहेत. त्यांचे पण बघितले मी, त्या त्यांना तिघांनाही हे केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे मी. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. आणि नक्की ह्या आपल्या अशा लोकांच्यामुळं तर आम्हाला अजून व्हिडिओ बनवायची एनर्जी मिळते आणि वाटतं की बाबा आपले व्हिडिओ कोणतरी पाहतंय, त्यांना लाईक करतं, कमेंट्स करतं आणि नक्की बाबासाहेबांचे विचार त्या तिथंपर्यंत पोहोचतात, हे महत्त्वाचं.
नक्की नक्की. खूप खूप धन्यवाद. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी प्रोफेशनल टीचर आहे.